नमस्कार, आज आपण साधी सोपी, कोणी घरी अचानक पाहुणे आले तर पटकन बनणारी, घरच्या साहित्यातच तयार होणारी अशी थाळी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे तर प्रत्येकाच्या घरी असतातच, तर मी इथं असं आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेत. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्यात आणि हे सर्व आपल्याला एकत्र असं मिक्सरवरती छान बारीक वाटून घ्यायचे. या वाटणामध्येच आज आपण आपल्या दोन्हीही भाज्या करणार आहोत, त्यामुळे दुसऱ्या भाजीसाठी नंतर दुसरं वाटण करायची गरज नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण तयार होतं. मस्त असं हे शेंगदाण्याचं कूट तयार झालेलं आहे. यामध्येच आता आपण दोन्ही भाज्या पण बनवून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण शेवग्याची शेंग बनवणार आहोत. शेवग्याच्या शेंगाची आज आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक शेंग घेतलेली आहे. हिला आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार हिला किती लांब पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही असं कट करून घ्या. थोडंसं शेवटीला ठेवायचं, कट करायचं, त्यामुळे ह्याच्या शिरा ज्या आहेत त्या अशा व्यवस्थित निघतात आणि शेवटचा भाग आहे तो कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने शेवग्याची शेंग मी इथे कट करून घेतलेली आहे. आता आपण याची भाजी तयार करूयात. तर भाजी करण्यासाठी मी इथे कढाई घेतलेली आहे. जरासं तेल टाकायचं आहे, 2 चमचे कढाईमध्ये. जास्त तेलाची आवश्यकता पण लागत नाही या भाजीला. यामध्ये तेल गरम झालं की आपल्याला मोहरी टाकून घ्यायचे. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला जी आपण कट करून ठेवलेली शेंग होती ती याच्यामध्ये घालायची. तर सर्वप्रथम आपण मोहरी जी आहे ती चांगली तडतडू देऊयात. तर शेंग अगोदर घालायचे, हलकीशी मिक्स करायचे. याने काय होतं, तेलाचं जे तेल आपलं तापलेलं असतं त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि टेम्परेचर कमी झाल्याच्या नंतर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट आणि जराशी हळद कलर येण्यासाठी टाकलेली आहे. ते तिखट आपलं हलकंसं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर किती आपला रस्सा करायचा आहे भाजीचा त्यानुसार यामध्ये आपल्याला एकदाच पाणी घालायचं आहे आणि जे शेंगदाण्याचं कूट आपण वाटून ठेवलं होतं ते आवश्यकतेनुसार यामध्ये घालून घ्यायचे. आपल्याला भाजी किती घट्ट किती पातळ करायचे त्यानुसार यामध्ये आपल्याला कुटाचा वापर करायचा आहे. सोबतच मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होती. तशा प्रमाणामध्ये मीडियम फ्लेमवर ही भाजी शिजायला ठेवायची. तोपर्यंत मी इकडं तूरडाळ भिजायला ठेवलेली होती. तूरडाळ कधी पण मी अशी भिजवून घेते, त्यामुळे डाळ जी आहे ती खूप पटकन शिजते. तर डाळीला अगोदर धुवून घ्यायचे आणि नंतर हिला कुकरमध्ये आपल्याला शिजायला लावायचे.
तर इथं मी डाळ धुवून कुकरमध्ये घालून घेते. यासोबतच यामध्ये मी कधी पण डाळ करते तेव्हा असं टोमॅटो चिरून टाकते. यासोबतच 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने तोडून टाकायच्या, जरासं हिंग आणि जराशी हळद घालायची. अशा पद्धतीने आपल्या डाळीला जी आहे ती खूप छान चव येते. त्यासोबतच थोडंसं पाणी घातले मी वाटीवर. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्यामध्ये आपली डाळ चांगली शिजते. तर जोपर्यंत मी डाळ कुकरला लावत होते तोपर्यंत आपली भाजी जी आहे ती अशा पद्धतीने शिजलेली आहे. हिला एक वेळेला मिक्स करायचं आहे, आपल्याला बघायचं आहे आपला रसा किती घट्ट किती पातळ आहे तो चेक करायचा आहे. जर घट्ट पातळ वाटला तर आपल्याला पाणी किंवा कूट यामध्ये आवश्यकतेनुसार घालायचं आहे आणि झाकण ठेवून मी आणखीन 2 मिनिटाला शिजण्यासाठी ठेवले. तोपर्यंत आपल्याला भेंडी कट करून घ्यायची. तर आज मी भरलेली भेंडी बनवलेली आहे. तर भेंडीला आपल्याला भरण्यासाठी अशा लांब लांब कट करून घ्यायचे. त्याचं देठ आणि शेवटचा जो भाग असतो तो कट करायचा आहे अगोदर आणि अशा लांब मसाला भरण्यासाठी हिला असे कट देऊन घ्यायचे. अशा पद्धतीनेच मी इथं सर्व भेंडी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने याला मसाला भरण्यासाठी लांब एक कट मारून घ्यायचा आपल्याला. तर सर्व भेंडी मी अशीच कट मारलेली आहे. तर आता आपण यासाठी मसाला बनवूयात. तर त्याच्यातूनच जे राहिलेलं कूट होतं ते आपल्याला मसाला बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे आपला वेळ वाचतो. त्यामध्येच मी इथे मीठ घातले. मीठ जरा बेतानं घालायचे कारण यामध्ये मॅगी मसाला घातलेला आहे मी. मॅगी मसाल्यामध्ये पण मीठ असतं. त्यासोबतच जराशी हळद आणि आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. हा मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे पहा माझी शेवग्याच्या शेंगाची भाजी जी होती ती आता पूर्णपणे माझी तयार आहे. एक वेळेला शेंग शिजले का नाही ते चेक करायचे. रस्सा पाहू शकता एकदम मस्त रस्सा झालेला आहे. तर शेंग एक अशी चेक करायची तर शेंग आपली चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपली ही शेंगाची भाजी जी आहे ती व्यवस्थित तयार आहे. तर आपण आता भेंडीकडे वळूयात. तर भेंडी आता हा मसाला तयार आहे. यामध्ये तेल किंवा पाणी घालायची गरज पडत नाही. तर सर्व भेंडीमध्ये हा मसाला जो आहे तो हाताने असा व्यवस्थित दाबून भरायचा आहे. बघायचं आहे त्यामध्ये किती मसाला बसतोय तो. जास्तीत जास्त मसाला भरण्याचा प्रयत्न करायचा आहे कारण चव छान आली पाहिजे आपल्या भाजीला यासाठी. तर अशा पद्धतीने सर्व भेंडीमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर हे पहा इथे असा मसाला भरून तयार आहे. थोडासा मसाला शिल्लक राहिला आहे तो पण आपल्याला भाजीसाठी यूज करायचा आहे. तर आता आपण भेंडीला फ्राय करूयात. तर त्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये जरासं 2 चमचे तेल घालायचं आहे. जास्त तेलाची गरज पण याला पडत नाही भाजी बनवण्यासाठी. आणि हे तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि सर्व पॅनवरती याला असं पसरवून घ्यायचं आहे. पसरट पॅन किंवा तवा यासाठी वापर करायचा आहे. तर सर्व भेंडी जी भरलेली आहे ते अशा पद्धतीने एक एक करून यामध्ये ठेवून घ्यायचे. एकदमच घालायची नाही. तशा पद्धतीने केल्यावर जी भेंडी आहे ती एक शिजेल आणि एक शिजणार नाही. यासाठी आपल्याला असं एक एक भेंडी जी आहे ती सर्व व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पसरट पॅनची गरज पडते किंवा पॅन नसेल तर आपण हे तव्यावरती पण करू शकतो. तर सर्व भेंडी अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्यात.
गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम लो किंवा मीडियम ठेवायचा आहे, कारण आपली भेंडी करपू नये यासाठी. आणि 1 मिनिट झाल्याच्या नंतर याला असं झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिट आणखीन झाकण ठेवून असंच ही भेंडी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपली भेंडी जी आहे ती व्यवस्थित शिजली आणि खालच्या साईडनी एकदम छान अशी फ्राय पण झाली. तर हिला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. सर्व भेंडी जी आहेत त्या हलक्या हाताने अशा पलटून घ्यायच्यात आणि उरलेला जो मसाला होता आपला तो असा याच्यावरती भुरभुरायचा आहे आणि गॅस आपल्याला बंद करून ही भाजी अशीच ठेवायची आहे, हिला झाकायचं नाही. तोपर्यंत आपला मसाला पण चांगला फ्राय होतो भेंडीसोबत. तर आता आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ एक वेळेला घोटून घ्यायची मस्त, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि जराशी हळद घालायची, आणखीन डाळ घोटून घ्यायची, मिक्स करायची व्यवस्थित. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, तुम्हाला किती तुमचं वरण पातळ करायचं आहे यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं, गरम पाणीच घालायचं. तर आता आपण आपल्या डाळीला तडका करूयात. तर तडक्यासाठी मी ते तेल घेतलेलं आहे भांड्यामध्ये, त्यासोबतच त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कापून घेतलेला लसण टाकायचा आहे. लसणाला आपल्याला एकदम व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे, तरच आपल्या लसणाची चव जी आहे ती चांगली लागते. तर लसूण करपवायचा पण नाही, लक्षात ठेवायचं आहे. तर लसूण फ्राय झाला की यामध्ये जिरं आणि कढीपत्ता आणि सोबतच कोथिंबीर टाकायचे. कोथिंबीर अशी तेलामध्ये तळल्यामुळे पण वास खूप छान येतो. आणि जी आपली घोटून ठेवलेली डाळ होती ती यामध्ये अशी घालून घ्यायचे, मिक्स करायचे. जर आवश्यकता वाटली तर जरासं कुकरमध्ये पाणी घालून ते पण आपल्याला या डाळीमध्ये घालून घ्यायचे आणि डाळीला उकळी आणायचे. डाळ आपली तयार आहे. आता आपण भात लावून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तांदूळ घ्या. आज आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी आज दाखवते. तर असं तांदळामध्ये पाणी घालून घ्यायचे. तांदूळ चांगले आपल्याला धुवून घ्यायचे. धुतल्याच्या नंतर तांदळाच्या 2 पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही अंदाजे घाला पाणी किंवा मोजून घाला, जास्त पाणी फक्त घालू नका. भात आपला मोकळा सळसळीत झाला पाहिजे यासाठी. तर एक वाटीला मी 2 वाटी इथं पाणी घातले. त्यासोबतच झाकण लावायचे आणि याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्यामध्ये आपला भात चांगला शिजतो. तर जोपर्यंत आपला भात शिजतोय तोपर्यंत मी आता इथे चपाती करून घेते. थाळी म्हणलं, जेवणाचं ताट म्हणलं की चपाती, फुलके, भाकरी हे आलीच. त्यासाठी मी आता इथे चपाती बनवून घेते. तर आम्ही कधी पण घडीच्या चपात्याच करतो. घडीच्या चपात्या अशा पद्धतीने केल्या जातात. याला आतमधून तेल लावलं जातं आणि 2 वेळेला फोल्ड केलं जातं. त्यासोबतच कोरड्या पिठामध्ये याला बुडवून असं हलक्या हाताने फक्त याच्या कडा लाटत राहायच्यात. मस्त आपली चपाती तयार होते. जास्त प्रेशर लावून चपाती लाटायची नाही, तशी केल्याने मग आपली चपाती फुगत नाही. तर या चपातीला आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. जोपर्यंत आपली एक चपाती भाजते तोपर्यंत आपली दुसरी लाटून तयार पाहिजे. अशा पद्धतीने चपात्या बनवायच्या कधी पण. तसं केल्याने कडक होत नाहीत.
आणि तव्यावरच्या चपातीकडे पण लक्ष द्यायचं, तिला पण जास्त भाजली किंवा जास्त वेळ ही तव्यावर राहिली तरी पण आपली चपाती कडक होते. तर दोन्ही बाजूंनी तेल लावून अशा पद्धतीने आपली चपाती जी आहे ती तयार आहे. चपाती करेपर्यंत आपला दुसऱ्या गॅसवरती भात पण तयार झालेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला भात तयार आहे. या भाताला आता आपल्याला जिरा राईस बनवायचे आहे. तर एका चम्मचने या भाताला हलक्या हाताने असं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर हा भात तुम्ही मोठ्या ताटामध्ये घेऊन अशा पद्धतीने पसरवून घ्या, कारण त्याची एक्स्ट्रा गरमी जी असते त्याच्यामध्ये वाफ असते ती आपल्याला काढून घ्यायची असते, भात जास्त शिजू नये यासाठी. तर आता आपल्याला तडका करायचा आहे. त्यासाठी मी एक चमचा तेल गरम केले, त्यामध्ये जर असं जिरं घालायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. तर तेलाच्या गरमीमध्ये आपलं जिरं जे आहे ते चांगलं फुलतं, करपत नाही जास्त यासाठी फक्त. तर हा आता जो तडका आहे जिऱ्याचा तो आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला गरम गरम भात तयार आहे. त्यावरती हे जिऱ्याचा तडका व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे आणि हा भातामध्ये एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला एकदम झटपट बिना टेन्शन जिरा भात तयार आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं जिरा अगोदर, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पण हलक्या हाताने मिक्स करायची, याला जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर आपला भात जो आहे तो तुटतो. तर हलक्या हलक्या हाताने असं मिक्स करत राहायचं आहे. भात कधी पण शेवटी करायचा, म्हणजे भात गरम राहतो खाण्यासाठी. तर आता आपले सर्व पदार्थ बनवून आहेत, तर आता आपण थाळी लावून घेऊयात. तर त्यासाठी सर्वप्रथम शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवली होती, ती घेतली आहे मी इथे. तर पाहू शकता भाजीचा रस्सा पण किती मस्त झालेला आहे, पातळ नाही घट्ट नाही, एकदम व्यवस्थित चपातीसोबत भातासोबत खाण्यासाठी हा रस्सा एकदम परफेक्ट आहे. तर सर्वप्रथम आपण इथं शेवग्याचे शेंग वाढलेले आहे, त्यासोबतच बघा किती कमी तेलाचा आपण वापर केला होता, तर भाजीला पण कलर आणि तेल एकदम मस्त आलेलं आहे. त्यासोबतच आपण वरण बनवलं होतं किंवा डाळ पण बोलतात, तर असं ही डाळ तर घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीवर तुम्ही करू शकता, वरणाला कसं करायचं आहे तसं. तर मी इथं वरण वाढलेलं आहे. त्यासोबतच आपण जी भरलेली भेंडीची भाजी केली होती ती इथं वाढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने वरून त्याच्यावरती मसाला टाकल्यावर मसाला एकदम मस्त कुरकुरीत फ्राय होतो आणि ती त्याच भांड्यामध्ये ठेवायची, काढायची नाही फक्त, त्यामुळे ती आणखीन कुरकुरीत होते मग. तर वरून असा मसाला घालायचा थोडासा. त्यासोबतच आपला जी गरमागरम जो जिरा राईस होता तो इथे सर्व केलेला आहे. भात तुम्ही वाटलं तर तुम्ही शेवटीला नंतरही वाढू शकता, पण थाळीसोबत भात असा छान दिसतो म्हणून. यासोबतच मी इथे करडीची भाजी केलेली होती. करडीची भाजीचा व्हिडिओ हा आपण अगोदरच अपलोड केलेला आहे म्हणून मी दाखवलेला नाही, जो सर्वांना खूप आवडला होता, शॉर्ट्समध्ये आहे तो आणि व्हायरल झालेला होता, तर तुम्ही तो एक वेळेला चेक करू शकता. यासोबतच आपली गरमागरम चपाती, यासोबत मी तांदळाचे खिचे पापड तळलेले होते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यासोबत पापड बिपड काय पण तळू शकता. त्यासोबतच कांदा, टोमॅटो, काकडी, बीट काय जे आपल्याकडे सॅलड असेल ते थोडंसं द्यायचं. यासोबतच मी इथे मिठाई सर्व केलेली आहे.
तुम्ही याच्यासोबत मिठाई नसेल तर कुठलीही खीर बनवू शकता. कुठलीही खीर जी आहे, तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर खूप पटकन बनवून होते, ती पण आपण या थाळीसोबत करू शकतो. तर घरच्या घरी एमर्जन्सीमध्ये आपण काय काय थाळीमध्ये चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करू शकतो हे मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. तर माझी ही पद्धत तुम्हाला कशी आवडली हे नक्की कमेंट करा. आजची रेसिपी, आजची थाळी, साधी सिंपल थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या काय ज्या कमेंट्स असतील त्या पण करा. तर आजच्यासाठी thank you.